2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड करून भाजपसोबत जात सत्ता स्थापन केली, तर 2023 मध्ये अजित पवार यांनी शरद पवार यांच्याशी फारकत घेत महायुतीमध्ये सहभागी झाले. त्यानंतर झालेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला राज्यात अभूतपूर्व यश मिळालं. मात्र आता भाजप विरोधातील पक्ष फोडत त्या पक्षातील माजी आमदार किंवा पक्षातील दिग्गज नेते असा एक एक नेता आपल्या बाजूने वळवून घेत त्यांना पक्षात प्रवेश देत आहे. मात्र भाजप त्या मतदारसंघातील नेते पक्षात घेत आहे जिथे विद्यमान आमदार हे भाजप किंवा शिवसेनेचे आहेत. नक्की ते मतदारसंघ कोणते आहेत, तिथे विद्यमान आमदार कोण आहेत आणि भाजपने सध्या विरोधातील कोणता नेता गळाला लावत त्यांना पक्षात सामील करून घेतला आहे, या संदर्भात जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी एपी आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. या यादीत पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण विधानसभा मतदारसंघ. पाटणमध्ये सध्या शिवसेनेचे नेते आणि राज्याचे मंत्री शंभूराज देसाई हे विद्यमान आमदार आहेत. तर काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते सत्यजित पाटणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पाटणमध्ये पाटणकर आणि देसाई हा संघर्ष अनेक काळापासून आणि अनेक पिढ्या चालत आलेला आहे. पाटण मतदारसंघात आधी विक्रमसिंह पाटणकर आणि शंभूराज देसाई अशी लढत होत होती, तर 2014 पासून सत्यजित पाटणकर आणि शंभूराज देसाई अशी लढत होत आहे. 2024 मध्ये देखील सत्यजित पाटणकरांनी अपक्ष शंभूराज देसाई यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र पाटणकरांचा या निवडणुकीत पराभव झाला. आता सत्यजित पाटणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे 2029ची निवडणूक महायुतीकडून देसाई लढणार की पाटणकर हा प्रश्न आहे. तर भाजपने आतापासूनच देसाई यांच्या विरोधात पर्याय निर्माण करण्यास सुरुवात केली आहे का, अशी चर्चा देखील आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना विधानसभा मतदारसंघ. काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तर जालना विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत शिवसेनेचे अर्जुन खोतकर. खोतकर आणि गोरंट्याल हे आतापर्यंत आलटून पालटून जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले आहेत. खोतकर आणि गोरंट्याल यांच्यामधील संघर्ष अनेक वेळा पाहायला मिळाला आहे. 50 खोके एकदम ओके ही घोषणा कैलास गोरंट्याल यांनीच दिली होती. आता गोरंट्याल यांनी भाजप प्रवेश केल्यानंतर अर्जुन खोतकर यांनी देखील कैलास गोरंट्याल यांच्यावर टीका केली आहे. 2024 मध्ये कैलास गोरंट्याल यांनी काँग्रेसच्या तिकिटावर जालना विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली होती. त्यामुळे 2029 मध्ये जालना विधानसभा महायुतीकडून खोतकर लढणार की गोरंट्याल की भाजपकडून गोरंट्याल हे खोतकर यांच्या विरोधात पर्याय म्हणून उभे राहणार हे आगामी काळात दिसून येईल. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे भोर विधानसभा मतदारसंघ. भोरचे माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते संग्राम थोपटे यांनी काँग्रेसला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तर सध्या भोरचे विद्यमान आमदार आहेत ते राष्ट्रवादीचे शंकर मांडेकर. संग्राम थोपटे हे 3 वेळा काँग्रेसच्या तिकिटावर भोरचे आमदार म्हणून निवडून आले होते. त्यामुळे थोपटे यांचा चांगला जनसंपर्क आहे. 2024 मध्ये संग्राम थोपटे हे काँग्रेसचे भोर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार होते.
परिणामी 2029 मध्ये माजी आमदार आणि भाजपचे नेते संग्राम थोपटे लढणार की राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार शंकर मांडेकर हा प्रश्न आहे. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुरंदर विधानसभा मतदारसंघ. पुरंदरचे माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते संजय जगताप यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. तर सध्या पुरंदरचे विद्यमान आमदार आहेत ते शिवसेनेचे विजय शिवतारे. त्यामुळे 2029 मध्ये पुरंदर विधानसभा शिवतारे लढणार की जगताप, की जगताप भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून शिवसेनेच्या विजय बापू शिवतारे यांच्या विरोधात उभे राहणार हा प्रश्न आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाथरी विधानसभा मतदारसंघ. पाथरीचे विद्यमान आमदार आहेत ते म्हणजे राष्ट्रवादीचे राजेश विटेकर. तर पाथरीचे काँग्रेसचे माजी आमदार सुरेश वरपुडकर यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे भाजपने सुरेश वरपुडकर यांना पक्षात घेऊन 2029 साठी राजेश विटेकर यांच्या विरोधात पर्याय निर्माण करण्यास सुरुवात केली आहे का हा प्रश्न आहे. 2029 पर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात कोणते बदल होतील, कोणती राजकीय समीकरणे अस्तित्वात येतील हे सांगता येत नाही. 2029 पर्यंत महायुती अस्तित्वात राहील की नाही हे पण स्पष्ट सांगता येत नाही. मात्र आत्तापासूनच भाजप विरोधकांची ताकद तर कमी करत आहेच, मात्र त्याचबरोबर महायुतीतील पक्षांच्या विद्यमान आमदारांना पर्याय निर्माण करत 2029ची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून बेरजेचं राजकारण करत आहे का हा देखील प्रश्न आहे. काही विधानसभा मतदारसंघ असे देखील आहेत जिथे भाजपचे विद्यमान आमदार आहेत, मात्र त्या आमदारांना पुढील काळात पर्याय ठरणारे नेते यांनी शिवसेना किंवा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. मात्र भाजप राज्यातील आणि सत्तेतील सर्वात मोठा पक्ष असल्याने साहजिकच विरोधातील नेत्यांचा पक्षप्रवेशासाठी भाजपच पहिली पसंती आहे आणि यामुळे आपसुकच भाजपची राजकीय ताकद वाढत आहे. परिणामी भाजप 2029 मध्ये स्वबळाचा नारा देखील देऊ शकतं. मंडळी, या संपूर्ण प्रकरणासंदर्भात तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.